शिवसेनेचे नेते अर्जुन खोतकर यांनी एक महत्त्वपूर्ण विधान केलं आहे. शिवसेनेचे नगरसेवक निवडून द्यावेच लागतील असं त्यांनी म्हटलं आहे. त्यांच्या या विधानात शिवसेनेच्या नगरसेवकांच्या कामकाजाचा आणि जनसंपर्काचा उल्लेख करत त्या क्षेत्रातील कार्यकर्त्यांच्या महत्त्वावर प्रकाश टाकला. शिवसेनेच्या उमेदवारांच्या प्रामुख्याने लोकांपर्यंत पोहोचून त्यांच्या समस्यांवर लक्ष देण्याचं आवाहन खोतकर यांनी केलं. आगामी निवडणुकीत शिवसेना प्रचंड मतदान मिळवण्याचा विश्वास खोतकर यांनी व्यक्त केला.
इतर पक्षाचा नगरसेवक निवडून दिला तर आपले काम होतील का? नाही होणार. त्यामुळं तुम्हाला कुठल्याही परिस्थितीमध्ये यावेळेस शिवसेनेचेच नगरसेवक तुम्हाला निवडून द्यावे लागतील. आता ही सर्व कामं करायची म्हणल्यानंतर महानगरपालिकेकडून ठराव लागतील. आता आपल्या विचाराची नगरपालिका आली तर ठराव घ्यायला काही अडचण जाईल का? दुसऱ्या विचाराची महानगरपालिका आली तर तो ठराव आपल्याला मिळणार आहे का? नाही मिळणार. त्यामुळं आपल्या पायावर धोंडा पाडून घेऊ नका.